एक नंबर. हां, ओके. पण वानरलिंगीला पण असे हुक लावले आहेत. ह्या हुकची कॉस्ट अप्रॉक्स म्हणजे बाराशे ते पंधराशेच्या आसपास एका हुकची आणि ह्याचं आयुष्य पन्नास वर्ष. दोरीचा मार्ग हा असाच पुढे जातो, कारण इथल्या सगळ्या ह्या दरवाज्यातल्या पायऱ्या पडलेल्या आहेत.
Dinu Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. ट्रान्स सह्याद्री मोहीम वारी दुर्ग संवर्धनाची.
किल्ले साल्हेर ते किल्ले पारगडपर्यंतचा आमचा हा पायी प्रवास आणि आजचा आमचा हा सह्याद्रीतला तेरावा दिवस आणि तेराव्या दिवशी आमची आम्ही चाललोय आता किल्ले जीवधनवरती. वानरलिंग सुळका नजरेच्या टप्प्यात अगदी जवळ जवळ येतोय.
हे सगळे पर्यटक बँगलोरवरून आलेत हा जिपलन जिपलांसाठी. वाटफुल जंगलातून आणि चढण आहे, खडीच चढण याला बोलतात. वरती आहे वानरलिंग आणि जिपलांची दोरी इथे बांधले आहेत. सगळे आउटसाईड आउटसायडर टुरिस्ट आहेत, खास जिपलांसाठी आले.
आपण आता जीवधन किल्ल्याचा इतिहास बघूया. नाणेघाट हा सातवाहनकालीन व्यापारी मार्ग आणि जुन्नर कोकण यांना जोडणारा हा घाट. ह्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी अनेक किल्ले बांधले आले बांधण्यात आले. त्यापैकी एक म्हणजे नाणेघाटाचा पाठीराखा म्हणजे जीवधन किल्ला. या किल्ल्याची थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. जीवधन किल्ला हा गिरिदुर्ग प्रकारातील येतो आणि ठिकाण जुन्नर, तालुका पुणे. पायथ्याचं गाव आहे घाटघर. या किल्ल्याची उंची तीन हजार सातशे सत्तावन्न फूट उंच इतकी आहे. या किल्ल्यावरती जाण्यासाठी लागणारा वेग वेळ अंदाजे एक ते दीड तास आणि ट्रेकची श्रेणी आहे ही सोपी आणि मध्यम. सहनशक्ती पातळी मध्यम. जवळील रेल्वे स्टेशन म्हणजे तुम्हाला तुम्ही जर रेल्वेने आलात तर तुम्हाला पुणे हेच रेल्वे स्टेशन आहे. आणि जर तुम्हाला जीवधन किल्ल्यावरती जायचं असेल तर तुम्हाला या किल्ल्यासाठी जवळचं स्टेशन पुणे आणि पुणे इथून येणार असाल तर जुन्नरमधील घाटघर गावात तुम्हाला यावं लागतं आणि इथून हा ट्रेक सुरू होतो. जुन्नर ते पुणे खूप साऱ्या बसेस असतात आणि तिथून पुढे घाटघर हा एस टीचा प्रवास करावा लागतो. त्या त्या व्यतिरिक्त वैशाख हिरे हे बेसचं गाव आहे जिथून हा नाणेघाटचा ट्रेक सुरू होतो. मग जीवधन किल्ल्याला किल्ल्यावर तुम्ही जाऊ शकता नाणेघाट मार्गे.
आपण समोर बघतोय तो कल्याण दरवाजा आणि कल्याण दरवाजाच्या वरती चंद्र आणि सूर्य कोरलेले आहेत आणि कलश आहेत. म्हणजे चंद्र सूर्य असेपर्यंत आपण म्हणजे ह्याची मह महती राहील गडाची किंवा ह्या दरवाजाची, किल्ल्याची. आणि उजव्या साईडला देवळी आहे आणि समोर दरवाजा दिसतोय तो सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून हा सागाचा दरवाजा या किल्ल्यावरती बसवण्यात आलेला आहे. भ भक्कम आणि सुस्थित असलेला कल्याण दरवाजा, त्यानंतर पडझड झालेला वरती जुन्नर दरवाजा आहेत, गुहा आहेत, धान्य कोठार आहेत, पाण्याच्या टाक्या, बालेकिल्ला येथील जिवाई देवीचं मंदिर आहे. मनाला धडकी भर भरवणारा असा वानरलिंगी सुळका आपल्याला वरती पाहायला मिळतोय. त्यानंतर हे बघा, बघू शकता हे केरळावरून आलेले हे पर्यटक आहेत तिथे आणि खूप गोंधळ आणि काय म्हणू शकाल आपण ह्यांना तर एकदम बेशिस्त पर्यटक हे पर्यटक आहेत. हे फक्त आणि फक्त झिपलाईनसाठी आलेलं आहे आलेले पर्यटक आहेत. त्यांना गडाविषयी काही आस्था आस्था नाही आहेत. खूप सारा कचरा करतात ही लोकं आणि इथून जातात. पण आता घाटघर ग्रामपंचायतीने तिथे ग्रामपंचायतीची माणसं ठेवलेली आहेत, जेणेकरून ती लोकं चेक करतात की किती वरती बॉटल्स नेतात पाण्याच्या वगैरे वगैरे. हे बघा सगळं झिपलाईनचीच पूर्ण आखणी चालू आहे. मान म्हणजे आता झिपलाईन इथे होणार आहे, इथे सुरुवात होईल. ही लोकं भरून आले ती त्याची सर्व दोऱ्या वगैरे सगळ्या बांधलेल्या आहेत. आणि पावसाळ्यातील वातावरण म्हणाल तर इथलं काही औरच असतं. त्यानंतर नाणेघाट जवळ रिव्हर्स धबधबा आहे. सध्या आकर्षणाचा तोच बिंदू बनलेला आहे आणि त्यामुळे पावसाळ्यात घाटघर परिसर इथे खूप सारे पर्यटक असतात. नानाचा अंगठा आहे. नानाच्या अंगठ्याला टॉपला गेल्यावरती जो नजारा असतो खालच्या गावांचा, मुरबाड तालुक्यातला, तो खूप खूप चांगला असतो बघण्यासाठी. त्यामुळे स्थानिकांना इथे रोजगार वगैरे मिळतो आणि याचा फायदा स्थानिकांनाच होतो. राहण्याची खाण्याची वगैरे उप सोय स्थानिकांमधून केली जाते. वानरलिंगी सुळका म्हणजे महाराष्ट्रात नव्हे तर देशभरातील गिर्यारोहकासाठी एक आव्हान. त्यामुळे अधूनमधून इथे रॉक रॉक क्लाइम्बिंग म्हणजे अर्ध अधूनमधून म्हणजे दर शनिवार रविवार इथे रॉक क्लाइम्बिंग होतेच असते, व्हॅली क्रॉसिंग होत असते आणि तो थरार आपल्याला इथे पाहायला मिळतो. आणि आजूबाजूची पर्यटन स्थळ माही पर्यटन पर्यटन स्थळ म स्थळ म्हणाल तर आपल्याला इथे खूप सारे पाहायला मिळतं. हे जिवाई देवीचं मंदिर आहे. खूप वाईट अवस्था आहे गडावरच्या मंदिरांची, जिथे छ छत्रपती शिवाजी महाराजांचा सहवास लाभलेली ही मंदिरं आज आपल्याला खूप पडक्या अवस्थेत पाहायला मिळतात आहेत. आजूबाजूला म्हणाल तर बरेच बरेच किल्ले आहेत, ट्रेकिंग पॉईंट आहेत, पर्यटन स्थळ आहेत. जुन्नर जुन्नर भागात रेंज ट्रेक का करायचा विचार असेल तर चावंड किल्ला आहे, नाणेघाट आहे, जीवधन किल्ला आहे, निमगिरी हनुमंतगड आहे, हडसर किल्ला आहे, शिवनेरी किल्ला आहे. असे बरेच पर्याय आपल्याकडे आहेत. आणि आपल्याकडे वेळ अस वेळ असेल तर काही पर्यटन स्थळ आहे तिथे चावंड किल्ल्या किल्ल्याजवळ कुकडेश्वर मंदिराचं कुकडेश्वराचं मंदिर आहे, माणिकडोह धरणाचा विस्तीर्ण जलाशय आहे आणि जुन्नर भागातील लेणी समूह इत्यादींना आपण भेट देऊ शकता. त्याचबरोबर खूप साऱ्या घाटवाटा आहेत. इथे आपण बघ त्या त्या साईडला बघाल तर दाऱ्या घाट आहे. दाऱ्या घाटाच्या वरती दुर्ग किल्ला आहे. दुर्ग किल्ल्याच्या बाजूला रिठ्याचं दार आहे. रिठ्याच्या दाराच्या बाजूला घोडपाण्याची नाळ आहे. घोडपाण्याच्या नाळीच्या व वरती ढाकोबा किल्ला आहे. तर त्यानंतर इकडे जीवधन किल्ला आहे. जीवधन किल्ल्याच्या इकडे मग नाणेघाट आहे. त्यानंतर बोराड्याची नाळ ही एक घाट घाटवाट आहे. ह्या साऱ्या घाटवाटा आपण करू शकता आणि खूप काही या जीवधन किल्ल्याच्या आसपास आपल्याला पाहायला मिळतं. इवन सिंदोळा किल्ला आहे. त्यानंतर समोर आपल्याला बघाल तर हरिश्चंद्र किल्ला आहे त्याच्यासमोर. असे सगळे किल्ले ह्या बा बाजूला सगळे असे लाईनीने आपल्याला बघायला मिळतात आणि खूप मस्त असं हा जीवधनचा परिसर आहे. मित्रांनो, खरंच आता हे बघा, आता हे उत उतरतो आहे, उतरताना हे सारे नॉब दिसतात. हे नॉब म्हणजे आपल्याला समजा हायकिंग कराय आपलं क्लाइम्बिंग करायचं असेल तर ह्या हुकच्या माध्यमातून आपल्याला हे ड्रिल करून वरती क्लाइम्ब करावं लागतं. ह्या हुकाची किंमत हजार ते बा पंधराशेच्या आसपास असते असते आणि याचं आयुष्य जवळपास पन्नास वर्ष आहे, पण दगडाची गॅरंटी देऊ शकत नाही, हुकांची गॅरंटी दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान झालेला आहे आणि आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे हा ट्रेक आमचा. हा जवळजवळ पंचवीस दिवसाचा आमचा हा ट्रेक आहे. सलग पंचवीस दिवस सह्याद्रीमध्ये ट्रान्स सह्याद्री म्हणून आमचा हा ट्रेक आणि आम्ही आता उतरतो आहे. मित्रांनो, खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काका नमस्कार.
जाऊन आला का तुम्ही?
जाऊन आलो. रॅपलिंग चालू आहेत वरती सगळी.
वा वा, तुम्ही केलं का नाही?
नाही केलं.
करायचं ना.
हा, आता येणार आम्ही.
करायचं ना तुम्ही. हिला पाठवायचं ना.
गडावरती अशा मावश्या असतात, ताक घेऊन, पाणी, लिंबू पाणी वगैरे घेऊन. नक्की त्यांच्याकडून लिंबू पाणी, ताक घ्या. झिपलाईन चालू आहे, हे बघा. सकाळी लवकर आल्यामुळे आम्हाला काय इथलं दिसत होतं. हा इथला रिव्हर्स वॉटरफॉल आहे जीवधन नाणेघाटचा.